11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सदरक्षणाय खलनिग्रहणाय, सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी असलेले पोलीसच न्यायदान करणाऱ्या वकिलांच्या कामात हस्तक्षेप करू लागल्याने Vita वकील संघटना आक्रमक झाली असून संबंधित पोलिसांना समज द्या, अन्यथा त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कडक कारवाईस भाग पाडू असे म्हणत विट्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अतुल पाटील यांना भेटले व निवेदन दिले. DYSP Atul Patil यांनीही त्यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेऊन महिनाभर त्यांच्या कार्यपद्धतीवर लक्ष ठेवू, अन्यथा कडक कारवाईचे आश्वासन दिल्याने वकील संघटना ही महिनाभर शांत बसण्यास तयार झाली. Vita पोलीस स्टेशनचे कर्मचारी विविध गुन्ह्यांमध्ये ठराविक वकिलांशी संगनमत करून आरोपींना त्यांच्याकडेच काम देण्यास भाग पाडत आहेत. गुन्ह्यामधील तपासी अंमलदार तपासकामी आरोपींचे आधार कार्ड घेऊन संबंधित वकिलांकडेच देत आहेत. पक्षकार मात्र पोलिसांच्या भीतीपोटी तक्रार करणे समोर येत नाहीत. Vita वकील संघटनेमध्ये सुमारे 240 वकील आहेत. अनेक जण क्रिमिनल क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहेत. असे असताना केवळ एकाच वकिलाकडे पोलिसांचे वरदहस्ताने काम जात आहे. सदर वकिलाकडे काम न दिल्यास आरोपींना त्रास देणे, त्यांना जास्तीत जास्त पोलीस कस्टडी कशी मिळेल याकडे काळजीपूर्वक लक्ष देणे, आरोपींना व त्यांच्या नातेवाईकांना त्यांनीच सुचवलेला वकील द्या, अन्यथा जामीन होणार नाही अशा धमक्या पोलिसांकडून दिल्या जातात. या बाबतीत वारंवार पोलीस स्टेशनशी भेटून संवाद साधूनही असे प्रकार थांबले नसल्याने ते पोलीस संबंधित वकिलांचे एजंट म्हणूनच वावरत आहेत. वकील व पोलीस हे न्यायव्यवस्थेतील प्रमुख स्तंभ आहेत. पोलिसांकडून निपक्षपातीपणे काम होत नाही, त्यामुळे पोलिसांकडून एक प्रकारे अन्यायच होत आहे असेही निवेदनात म्हटले आहे. जिल्हा कोर्ट सुरू झाल्याने अनेक तालुक्यातील पोलीस Vita कोर्टात कार्यरत आहेत. त्यांनी प्रामाणिकपणे काम करणे महत्त्वाचे आहे, अन्यथा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास राहील का हाच खरा प्रश्न आहे. Vita बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate Sachin Jadhav, secretary advocate Vijay Jadhav व बार असोसिएशनचे अनेक पदाधिकारी व सदस्यांनी हे निवेदन दिले. एकूणच पोलिसांकडून असा भयानक प्रकार होत असल्याने DYSP Atul Patil action मोडवर आले असून अशा पोलिसांवर कडक कारवाईचे आश्वासन दिल्याने वकील आणि पोलीस यांच्यातील वाद मिटणार की चिघळणार हे DYSP साहेबांच्या निर्णयावर ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
2 ते 3 वर्ष झालं पोलीस पक्षपातीपणा करून ठराविक वकिलांना काम देत असल्याचं वारंवार निदर्शनास येत आहे. त्या निदर्शनास येत असल्याबाबतच्या तक्रारी, भरपूर तक्रारी Vita वकील संघटनेकडे आलेल्या होत्या. त्या अनुषंगानं माहिती घेतली असता त्या ठिकाणी जे काही या पोलीस स्टेशनचे पोलीस आहेत, जे तपासी अंमलदार आहेत, ते आरोपींच्याकडून आधार कार्ड घेऊन किंवा आरोपींचे हमी घेऊन ते एखाद्या ठराविक वकिलांनाच आपलं वकीलपत्र द्यायला भाग पाडत आहेत. मग त्यामध्ये आम्ही PC मागणार नाही, पोलीस कस्टडी मागणार नाही, त्याबरोबर त्रास होऊ देणार नाही, तपासात तुम्हाला मदत करेन, या सगळ्या त्यांना आमिष दाखवून त्या ठराविक त्यांच्या संबंधित वकिलांशी संगनमत करून त्या वकिलांच्याकडेच कामं पाठवली जात आहेत आणि त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात, मोठ्या प्रमाणात आर्थिक तडजोडी केल्या जात आहेत. त्यामुळं या ठिकाणी वकील संघटनेचे जवळपास एक 240 वकील आहेत. त्या 240 वकिलापैकी 239 वकिलांच्या वरती त्यांच्या व्यवसायावरती गदा येत आहे. त्याचबरोबर जे काय पक्षकार आहेत, जे काय आरोपी असतील किंवा त्यांचे नातेवाईक असतील, त्यांच्यावरती अन्याय होऊन त्यांना मोठ्या आर्थिक भुर्दंड सहन करावं लागत आहे. त्यासाठी आम्ही वकील संघटनेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर सदस्य या ठिकाणी आपले DYSP साहेब विपुल पाटील साहेब यांना भेटून त्यांना त्या पद्धतीनं निवेदन दिलेलं आहे. निवेदन दिले असता त्यांनी आमच्या जे काही सूचना आहेत त्या सूचना सर्व ऐकून घेऊन त्यानुसार कारवाई करून योग्य ती ॲक्शन घेऊन ह्यापुढं असं घडणार नाही, असं कोणतीही गोष्ट घडणार नाही याची हमी व खात्री आम्हाला दिलेली आहे. बघूया त्यांच्या शब्दांना मान देऊन आम्ही एक महिना त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनच्या जे काही कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये काही सुधारणा होत्या हे पाहून, अन्यथा जर सुधारणा नाही झाली तर जे काही पक्षकार असतील किंवा लोक असतील त्यांचं ॲफिडेविट घालून जे काही संबंधित अधिकारी आहेत, संबंधित पोलीस कर्मचारी आहेत, त्यांच्या नावानिशी अर्ज देऊन त्यांच्यावरती कारवाई होण्याबाबत आम्ही गृहमंत्रालयापर्यंत त्याचा पाठपुरावा करू.